shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर मनपा निवडणुकीकरिता प्रारूप प्रभाग रचना तयार सुरू झाली आहे. 15 सप्टेंबर पर्यंत हरकती सूचनांची मुदत देण्यात आली आहे. शहर शिवसेना ऍक्शन मोडमध्ये आली असून प्रारूप प्रभाग रचनेचा सखोल अभ्यास करण्यासाठी शहर शिवसेनेची टीम काम आवश्यक त्या ठिकाणी हरकती घेणार असून सूचना मांडणार आहे. मनपावर शिवसेनेचा भगवा फडकवणार असून त्याकरिता सर्व पक्षांमध्ये इच्छुक उमेदवारांची चाचपणी सुरू असल्याचं शहर प्रमुख किरण काळे यांनी म्हटलंय. आघाडीबाबत अद्यापपर्यंत कोणतीही सूचना नसून वरिष्ठांशी चर्चा करून योग्य वेळी याबाबत निर्णय करणार असल्याचं काळे म्हणाल्या. MIDC परिसरात गेल्या 7 दिवसांपासून सुरू असलेला गणेशोत्सव मंगलमय वातावरणात पार पडला. स्वराज्य कामगार संघटनेच्या पुढाकाराने एक्साइड कंपनी स्थापन करण्यात आलेल्या श्री गणेशाची विसर्जन मिरवणूक मंगळवारी पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात आणि जल्लोषमय वातावरणात काढण्यात आली. कामगारांनी उत्साहात ठेका धरत गणरायाला निरोप दिला. विशेष म्हणजे या मिरवणुकीत सर्व धर्मीय कामगार एकत्र येत धार्मिक सौहार्दाचे आणि एकात्मतेचे दर्शन घडवलंय. गणेशोत्सवाच्या 7 दिवसात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. बालिकाश्रम रोडवरील बोरुडे मळा येथील बंद घर फोडणाऱ्या चोरट्याला अटक करण्यात तोफखाना पोलिसांना यश आलंय. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून 1 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वैभव उर्फ मुकेश किरण भोसले असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. अहिल्यानगरमध्ये Infinite Beacon India Private Limited आणि ट्रेडर्स इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड या बनावट कंपनीने जास्त परतावा देण्याचा आमिष दाखवून शिक्षिका सौ अनामिका दीपकराव शिंदे आणि इतर गुंतवणूकदारांची तब्बल 1 कोटी 60 लाखांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी सौ अनामिका शिंदे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात 15 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. जिल्हा न्यायालयाच्या आदेशानुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तर्फे जिल्हा अध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबियावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची आणि साळवे कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. या मागणीसाठी RPIच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन दिलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.